तर एकदा शिमला मिरचीमध्ये तुम्ही दही टाकून तर बघा, इतकी छान मस्त झणझणीत आणि चटपटीत टेस्टी भाजी तयार होणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद superfoodhacksbymanisha या माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, इथे मी शिमला मिरची छान स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर याचं देठ काढून घ्यायचं आणि याच्या बियासुद्धा काढून घ्यायच्या. बिया काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. तसं तो तुम्ही कोणतेही आकाराचे तुकडे करू शकता, बारीक मोठे, पण चौकोनी आकाराचे तुकडे स्पेशली मी करत आहे या भाजीसाठी. हे बघा, अशा प्रकारचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण शिमला मिरची आपण कापून घेणार आहोत. तर सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ना, ते सुद्धा अवश्य आठवणीने प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकणार. शिमला मिरची कट केल्यानंतर एक कांदा घेतलेला आहे मी. कांदासुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण कांदेसुद्धा आजकाल फवारणी वगैरे करतात, त्यामुळे काळपट पडतात, त्यामुळे धुवून घ्यायचा. त्याचे देठ वगैरे सर्व कापून घेतले, छिलकं वगैरे काढून घेतलं आणि कांदासुद्धा आपल्याला अशा प्रकारे चौकोनी आकाराचा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा. हे बघा, आता कांदे आणि शिमला मिरची मी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. वाटण म्हणण्यापेक्षा पावडर तयार करायचं आहे. तर मी इथे घेत आहे शेंगदाणे. शेंगदाणे मी घेत आहे इथे अर्धा वाटी. अर्धा वाटी शेंगदाणे घेतल्यानंतर यामध्ये मी घेत आहे थोडे काजू, एक चमचा तीळ. आता आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाणे, तीळ आणि काजूचं मी पावडर तयार करून घेतलं. आपल्याला हे साईडला काढून ठेवायचं आहे. आणि आता एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आणि एक टमाटर, याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. कांदा आम्ही भाजून घेतलेला नाही आहे, कच्चाच कांदा आहे घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर कांदा आणि टमाटरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये थोडं तेल टाकायचं. तर थोडं तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची तेलामध्ये आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायची आहे. साधारणतः आपल्याला 3 ते 4 मिनिटं शिमला मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. हे बघा, शिमला मिरची मी छान अशी परतून घेतली तेलामध्ये. त्यानंतर शिमला मिरची काढून ठेवली आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 तेजपत्ते टाकायचे आहेत. हे बघा, त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अर्धा छोटा चम्मच मोहरी, अर्धा छोटा चम्मच जिरा, त्यानंतर 1 छोटा चम्मच यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे.
त्या अगोदर आपण इथे टाकणार आहोत 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी अख्ख्याच घेतलेल्या आहेत, कट केलेला नाही आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे कांदा टाकूया. आपण जो चौकोनी आकाराचा कट करून ठेवला होता तो कांदा टाकायचा आहे. त्यानंतर टमाटर कांद्याची पेस्ट टाकूया. तीळ, शेंगदाणे आणि काजूची पावडर तयार केली होती ते सुद्धा टाकून यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला ही फोडणी मंद आचेवरच करायची आहे. तर हे बघा, तेल मी खूप कमी टाकलेलं आहे. कमी तेलामध्ये सुद्धा आपली एकदम चमचमीत आणि मस्त टेस्टी अशी भाजी इथे तयार होणार आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे चवीनुसार मीठ. आपले बेसिक मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. हळद टाकायची. त्यानंतर मी इथे अर्धा छोटा चम्मच कश्मीरी लाल तिखट टाकत आहे कलर येण्यासाठी, त्यामुळे भाजीला खूप छान असा कलर येतो. त्यानंतर इथे मी टाकत आहे अर्धा छोटा चम्मच आपण जे नेहमी स्वयंपाकात वापरतो ते तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्याप्रमाणे. आणि त्यानंतर मी इथे टाकलेला आहे 1 छोटा चम्मच गरम मसाला पावडर. आपल्याला हे सर्व मसाले छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा छोटी वाटी दही. तर हे बघा, हेच होतं ते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. दही छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, दही मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला शिमला मिरची नाही टाकायची, साधारणतः अर्धा मिनिट वगैरे आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे. तर या दह्यामुळे आपल्या भाजीला इतकी छान टेस्ट येणार आहे. आणि दही कसं बनवायचं याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही बघू शकता किंवा मग आणखी मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. तुम्ही मला तशा कमेंट्स करू शकता की तुम्हाला दह्याची रेसिपी हवी आहे. तर त्यानंतर आपण तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, शिमला मिरची छान असं मी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये साधारणतः टाकत आहे अर्धा ग्लास पाणी. अर्धा ग्लास पाणी घेतल्यानंतर आपल्याला ही भाजी मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर आता शिमला मिरची आपण तेलामध्ये परतून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला ही भाजी शिजण्याकरिता फार जास्त वेळ लागणार नाही. तर हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. किती छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान अशी लागते. तुम्ही टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता. वरून कोथिंबीर टाकली आणि 1 छोटा चम्मच मी कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथी थोडी हाताने अशी कुस्करून टाकायची, जास्त नाही टाकायची कसुरी मेथी, कारण मग भाजीला कडवट चव येते. अगदी 1 छोटा चम्मच टाकायची. हे बघा, मस्त अशी चमचमीत भाजी मी तुम्हाला जवळून दाखवते, तयार झालेली आहे. आणि I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा आता कधी बनवत आहे तुम्ही अशा पद्धतीने दही शिमला मिरचीची मस्त अशी चमचमीत झणझणीत टेस्टी भाजी.
तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. अशाच प्रकारच्या छान छान रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा superfoodhacksbymanisha या चॅनलला. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. आणि ही रेसिपी आवडली ना तुम्हाला तर प्लीज पटकन दाबून घ्या लाईकचं बटन आणि शेअर करा तुमच्या कुटुंबासोबत, मित्रपरिवारांसोबत. तर गरमागरम भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर सर्व करूया आपण. हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये ही भाजी इथे तयार केलेली आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल, वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या तुमचे. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. आणि आज घटस्थापना आहे, त्यामुळे नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप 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 हार्दिक शुभेच्छा. चला तर बाय, आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. नेहमी हसत राहा, तब्येतीची काळजी घ्या, हेल्दी फूड खात राहा आणि माझ्या रेसिपीजसुद्धा बघत राहा. चला तर बाय बाय मग. Take care, have a nice day. Thank you so much for watching again.